असं आहे, आमचे धवलसिंग मोहिते पाटील त्यांच्यावर खोटा आरोप टाकून त्यांना त्यांच्या सोबत्यांना जो त्रास दिला तोही काही पुण्याच्या लोकांना, पुण्याच्या प्रेसला काही लपलेला नाही. आणि आता एक मोहिते गेला म्हणून दुसऱ्या मोहितेला सावळायसाठी ज्या पद्धतीचा प्रयत्न केला, हा जो ब्लॅकमेलिंगचा सत्तेचा दुरुपयोग करण्याचं काम हे भाजप करते हे उघडकीस आहे. तसं जर सत्यजित पाटलाचाही तोच इश्यू आहे. आता आपल्यासाठी वापरायसाठी आता आमचं ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या एका ब्लॉक अध्यक्षाला प्रदीप पाटील म्हणून होते, प्रदीप पवार म्हणून, त्याला असंच त्याला 40 कोटीचं नोटीस पाठवून दिलं नगरपालिकेचं, आणि त्याला आज दहशत करून त्याच्यावर त्याला पक्षात घेतलं आणि पेपरला बातम्या आल्या काँग्रेसला कुठे खिंडार. काँग्रेसला कुठे खिंडार होत नाही. एक नेता गेला म्हणून काँग्रेसला नुकसान होतं असं नाही. काही लोकांना या पद्धतीचा दबावतंत्र करून त्याला घाबरून पक्षामध्ये जबरदस्ती घेतलं जाते हे स्पष्ट होते. आणि नांदेडचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. नांदेडमध्ये गेले पण उलट काँग्रेसची जागा त्या ठिकाणी निवडून येते. पुणे जिल्ह्यामध्ये जे काही घडल्यात, घरामध्ये भांडण लावलं भाजपने एका, ते कशामुळे भांडण झालं? 72,000 कोटीचा भ्रष्टाचार तिकडे भोपाळमध्ये सांगितला आणि 4 दिवसामध्ये मंत्रिमंडळ, आणि त्या घरामध्ये केलं भांडणं, पवार विरोधात पवार. म्हणजे ही काही संस्कृती महाराष्ट्राची नाही आणि आपल्या देशाची पण नाही. पण भाजपने जे असंस्कृत व्यवस्था देशामध्ये राजकीय व्यवस्थेमध्ये निर्माण केली त्याचे परिणाम भाजपला भोगावं लागतील आणि ते निकालामध्ये आपल्याला स्पष्ट पाहतात. मोदीजींनी तुम्ही 10 वर्षात देशाच्या लोकांना काय दिलं? कोरोना दिला, कंट्रोलच्या दुकानामध्ये तो तांदूळ देताय, तो चीनमधला प्लॅस्टिकचा तांदूळ मिक्स करून देताय. सांगा ना, ते वस्तुस्थिती मांडा त्या लोकांच्या समोर. चीनसोबत तुम्ही आपला देश सांभाळणारी व्यवस्था सांगता, चीनने आपल्या सीमा सील केल्या, आपल्या सीमेवर आलेत ते. कशाला आता निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये देशाचे संरक्षण मंत्री सियाचीनला गेले? आखरी चीनने त्या ठिकाणी आपलं रस्ते बांधणं सुरू केलं, पूल बांधणं सुरू केलं. त्या गोष्टी पुढे आल्या पाहिजे ना. तुम्ही देशासाठी लढत असाल, देशाचे प्रधानमंत्री आहात, खोटं बोलून एवढं खोटारडा प्रधानमंत्री या देशाने पहिल्यांदा पाहिलेला आहे. आणि आमचा मुद्दा एकच आहे की प्रधानमंत्र्याची भूमिका प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा ठेवावी एवढंच आमचं मत आहे. असं कोणी बोललेलं नाही. हे मनगडत कहाणी बनवण्यामध्ये मोदीजी फार एक्सपर्ट आहेत. आता मंगळसूत्रापर्यंत गेले, त्याच्यापेक्षा अजून काय व्हायचं? काँग्रेसच्या अजेंड्यामध्ये मंगळसूत्र कायम ठेवण्यासाठी, तिला सुरक्षा देण्यासाठी, त्या महिलेला आर्थिक ताकद देण्यासाठी काँग्रेसच्या अजेंड्यामध्ये त्यांना 1 लाख रुपये देण्याचा निर्णय केला आणि मोदीजी सांगतात की तिचं मंगळसूत्र घेऊन जाणार आहे. तर मोदीजी मनगडत कहाणी बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहे. ते त्यांना यांना सर्टिफिकेट देण्याचा अधिकार काय? ते नकली आहे, शरद पवारची पार्टी नकली आहे की असली आहे, यांना अधिकार काय? तुम्ही प्रधानमंत्री आहे हो, तुम्ही सामान्य नाही. राज्याचा गृहमंत्री पण आणि देशाचे प्रधानमंत्री आणि देशाचे गृहमंत्री एकच लाईन आहे ना त्यांची. ते स्वतःचा काही सांगत नाही. इथं ते कांदा गुजरातमध्ये निर्यात केला जातो, महाराष्ट्रातला कांदा काय निर्यात केला जात नाही. आणि मोदींना इथं मत मागण्याचा अधिकार काय, हा माझा सवाल खरा आहे. तुम्ही आमच्या राज्यातले उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले. आमच्या राज्यातला शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा निर्यात बंदी घातली, नकली सांगतात की आम्ही उचललेली आहे, उचलली आहे. गुजरातमध्ये निर्यात बंदी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये काय? महाराष्ट्रातला शेतकरी नाही आहे. महाराष्ट्रातलं काय कांदा काय कृत्रिम त्या चीनसारखा काय पिकवतो नाही आम्ही प्लास्टिकचा तांदूळ. तुम्ही इथं येऊन मत मागण्याचा अधिकार काय? काय दिलं महाराष्ट्राला तुम्ही? महाराष्ट्राला खोकेच दिले ना, खोके आणि फोडा, फोडा आणि राज्य करा, इंग्रज करत होते ते. दुसरं काय दिलं या महाराष्ट्राला नरेंद्र मोदी? जे होतं तेही घेऊन गेले या राज्यात. त्यामुळे नरेंद्र मोदींना महाराष्ट्रामध्ये येऊन मत मागण्याचा अधिकार नाही. मी स्पेसिफिक हे वाक्य बोलतोय. आमच्या राज्याचं नुकसान केलेलं आहे नरेंद्र मोदीच्या सरकारने केंद्रातल्या. शेतकऱ्यांना आत्महत्या करायला प्रेरित केलं. मोठ्या प्रमाणात आत्महत्या महाराष्ट्रामध्ये झाल्या. अवकाळी पावसामध्ये नुकसान झालं, त्याची एक मदत दिली गेली नाही. पीक विम्यामध्ये फसवलं शेतकऱ्यांना, त्यांच्या मित्रांचा फायदा व्हायचा. 1 रुपयात विमा केला असं सांगतात. 35,500 कोटी रुपये तर राज्यातल्या तिजोरीतून काढून दिले त्यांच्या मित्रांना, पीक विमा कंपन्यांना. कुठलं कोणाला पीक विमा मिळाला? त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे. पण येऊन जाऊन गांधी परिवार, येऊन जाऊन नेहरू परिवार, तुम्हाला किती भीती आहे? आपण एखाद्याचा उल्लेख वारंवार करतो तर याचाच अर्थ नरेंद्र मोदींना गांधी परिवाराची भीती आहे. सत्तेतून गांधी परिवारच मला काढू शकतं आणि म्हणून गांधी परिवारावर वारंवार टीका करणं हे भाजप आणि नरेंद्र मोदींनी ठरवलेलं आहे आणि म्हणून ते सातत्यानं त्या पद्धतीचा गांधी परिवाराचा उल्लेख करतात. मला अजितदादांबद्दल काय बोलावं मला काही कळत नाही आहे, त्याच्याबद्दल नाही. माझं टार्गेट आहे भाजप, कारण की हा जो सत्यानाश महाराष्ट्राचा केला आहे ते भाजपने केलेला आहे, नरेंद्र मोदींनी. आज सोलापूरमध्ये त्यांची सभा झाली. या सोलापूरच्या सभेमध्ये आज तुम्हाला माहितीसाठी सांगतो, असे एक शहर आहेत आपल्या आणि गावं जे महिनोमहिनं पाणी भेटत नाही पिण्याचं. त्या नरेंद्र मोदींचं काम नव्हतं पाणी टंचाईबद्दल एक शब्द बोलायचा. त्यांचं भाषण काढून बघा, साधं पाणी टंचाईवर बोलले नाहीत की दुष्काळाची परिस्थिती आहे, पाणी टंचाई, लोक मरो की काय व्हावं, काय घेणं देणं नाही प्रधानमंत्र्यांना. ते प्रधानमंत्री आहेत आज, त्यांना साधं लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करता आली नाही. हर सबको मिलेगा घर, घर में होगा नल, नल में होगा जल, फक्त घोषणाबाजी करायची. महाराष्ट्रातले पिण्याच्या पाण्याच्या टंचाईचे काय हाल आहेत तुम्हाला माहीत आहे. प्रधानमंत्री साधं त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर काही बोलायला तयार नाही. अशा परिस्थितीत त्यांच्या किती सभा झाल्या तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे त्या सभेचं फायदा कमी आहे त्यांच्यासाठी, फायदा आम्हाला जास्त आहे. पण एक गोष्ट आहे की थोडंसं तरी ठेवलं पाहिजे, काहीच नाही.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त मोदींच्या ज्या सभा आहेत त्या साखरपट्ट्यामध्ये होताना पाहायला मिळतात आहे. मात्र साखर विभागाशी जे संलग्नित जे नेते आहेत त्यांच्यावरती ही धाडी पाहायला मिळतात आहे. नक्की साखरपट्ट्यातील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे.
जे सोबत आहेत त्यांच्यावर नाही, त्यांना 150 150 200 200 कोटी रुपये देण्यात आले. केंद्रामध्ये सहकार खातं, देशाचे गृहमंत्री जे देशातले कायदा सुव्यवस्था सांभाळू शकत नाही त्याच्यासाठी एक वेगळं खातं उघडण्यात आलं. देशातल्या सहकारी व्यवस्था संपवायच्या आणि जे कोणी सहकार व्यवस्थेमध्ये चांगले काम करतात त्याच्यावर कुठलाही लॅकोना काढून त्याला दाबून कसं आपल्याकडे ओढता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न केला जातो आहे. त्यामुळे साखरपट्ट्यामध्ये किती त्यांनी या पद्धतीचं भाषणबाजी केली त्याचा काहीच उपयोग होणार. जे लोक गेले, आमच्याकडले दोन लोक गेले, एक उस्मानाबादचं गेले आणि एक नांदेडचे गेले, त्यांना किती खात्यात पैसे टाकले, त्यांना 150-150 कोटी टाकले. सांगायचं तात्पर्य असं, आमच्याकडे नाही तर जेल, नाही तर जेलमध्ये जा, दोनच मार्ग असतात. आमच्याकडे आले तर आम्ही पैशाचा फायदा देऊ, खुलं खुलं ऑफर असतं. लोकशाहीमध्ये ही जी काही परंपरा नवीन आणलेली आहे भाजपने, या परंपरेला महाराष्ट्रात मान्यता नाही. शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं धमकी देणं आणि महाराष्ट्राच्या लोकांना घाबरवणं, असं त्यांना वाटत असेल की घाबरवून आम्ही यांना हरवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात कदापि होऊ शकत नाही. महाराष्ट्रात जेव्हा निकाल पुढे येतील त्या निकालामध्ये भाजप पराभूत आपल्याला होताना पाहिला जाईल.